हाय फ्रेंड्स, तर बघा मी लग्नाला निघालेली आहे. लग्न आहे ठाण्याला, तर आता आम्ही निघालो आहे लग्नाला जायला. तर मी अशी काही तयारी केली आहे. हे बघा, ही साडी वेअर केली आहे मी आणि मम्मीची तयारी तुम्हाला दाखवते. तर बघा फ्रेंड्स, तयारी झालेली आहे. चला आता निघालोय सुरजच्या लग्नाला आणि सुरजचं लग्न आहे ठाण्याला. ठाण्याला आपण भेटूया सगळ्यांनी. हे बघा पप्पांचा पप्पांची तयारी चालू आहे, ह्यांची पण तयारी बघा. हे मम्मीची सगळी तयारी झालेली आहे आणि तरी पण मम्मीने बघा काय लावलेलं आहे. हे बघा मशेरी लावली आहे. आणि इकडे बघा मम्मी हिची पण तयारी झालेली आहे.
लेट चालू झाली.
तयारी चालू झाली, येणार नव्हती आधी ही, आता तयार झाली आहे यायला.
ते बारके बहीण कॉलेजला
हे बघा, आणि ही बहीण आहे ना, हिचं जरा
सी एचं फॉर्मचं जॉब येऊ गाईस नाही आलं.
तर काय ते सी एचं काय करते ती, त्याच्यामुळे तिच्याकडे टाइम नाही यायला, तर ती चालली. हे बघा
बाय गाईज. हे बघ, हे म्युच्युअल फंडमध्ये कॅपि केडिया कॅपिटलमध्ये जॉबला आहे मी गाईज.
काय करते सांग त्यांना गाईज. हां, तर ती ते शिकते त्याच्यामुळं आणि ती जॉब पण करते, त्याच्यामुळे तिला वेळ नाही आहे यायला, सुट्टी नाही आहे. आता आम्ही निघालोय जायला, आता आपण भेट. हाय फ्रेंड्स, तर बघा आता आम्ही घरातनं निघालोय, घरातनं निघालोय बघा. तर बघा फ्रेंड्स निघालोय आणि हे आमच्या बिल्डिंगच्या खालचं साईबाबांचं मंदिर आहे, दर्शन घेऊया आणि पुढे जा निघूया. तर निघालोय आम्ही. हे बघा सगळे, मम्मीची पण तयारी झाली, मुलीची तयारी बघा. तर बघा मोठ्या मुलीची तयारी झालेली आहे आणि हिची पण झाली अमृताची. तर बघा आपण स्टेशनला पोहोचलेलो आहोत. हे आहे ठाणा स्टेशन. तर चला आता आता आपण आलेलो आहोत रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे हा हॉल. इकडे बघा ठाणा स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाजूलाच आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपण आता आपण चाललोय लग्नाच्या हॉलकडे. ही बघा माझा गजरा लावते.
थांब ना मम्मी जरा.
बघा आमचे मामा, बघा बेटा बेटी चालू झालेले आहेत. हे आमच्या माझ्या आत्यांचे मिस्टर आहेत. हे हे बघा, हे दिलीप होळकर पेंटर.
हे माझे मामा आहेत.
कोणाला काही रंगवायचं असेल तर बोलवा. हे आमचे शेजारी कैलास भगत.
नमस्कार. कल्याण वस्तू. हा, कल्याण वस्तू.
हा
हा, बरे ना?
मस्त आहे. तर बघा हा लग्नाचा हॉल आहे. चल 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 बसूया. हाय. हा लाईक करा, लाईक करा. मामा बसलाय वर.
हो, मुलीकडे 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 करवले इकडे. हा, थांब इथे.
विघ्नेहरं भोदरं रामो राञ्जन सौचितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्.
अश्रू जसे लोचनी भावंडास विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी रागाने कुणी बोलता जरी, सोडू नको नम्रता जा सुखाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने रहा शुभमंगल.
परस्परे करी गळा घालो गोपाळा गाती नाचती वाहती अभमिया एका जग जीवना सोन्याचे मने ओविले भुजगणी गोऱ्या शशा कानना.
आम्हाला पण द्या.
वरवधू
बघ ना.
आजन्म ज्याच्यामुळे ते ईशा कृपे धरून सदनी.
तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव देव लक्ष्मीपते देवी स्मरामि शुभमंगलं सुभूतो. सावधान इष्टदेवता कुलदेवता सुलग्न, सावधान लक्ष्मीनारायण सुलग्न, सावधान उमामहेश सुलग्न, सावधान ब्रह्मसावित्री सुलग्न, सावधान सुलग्न, सावधान वाजंत्री. सावधान. हा, आता नवरी मुलीला मुलाला आलं घालायचं. मी पहिले घाल. दुसरा
तर बघा आजचा लुक बघा, लुक ब्लॅक शर्ट आणि व्हाईट पॅन्ट, हा ब्लॅक गॉगल.
पायाला हात लावा आई.
आणि तिकडे बघा आमचा गणेश आणि हा आ, संतोष. आमची मावशी बघा लगेच हाय करते. ए हाय मेकअप. नितीन पवार नाही आले. आईस्क्रीम खातायत. स्टार्टर पण खाऊन झालेला आहे. आणि ही आत्या आमची, त्याला भाऊ बघा काय करतोय, गॉगल लावतोय. बापरे, आत्याला दात नाही येत. <laughs> आणि इकडे बघा सगळेजण आईस्क्रीम खातायत. आत्ताच लग्न झालेलं आहे. स्टार्टर सुद्धा होतं, पण आम्हाला लेट झाल्यामुळे आम्हाला आईस्क्रीम मिळाली फक्त, स्टार्टर नाही मिळालं. तुला स्टार्टर मिळालं का? नाही मिळालं, जाऊ दे. माझी आईस्क्रीम द्या, मला भूक लागली. हे बघा आईस्क्रीम बटरस्कॉच आहे, बटरस्कॉच. हिने खाल्लं सगळं. आणि इकडे हर्षदाचा आजचा मेकअप बघा. आता जेवून झालं, भांडी घासायला पाठवलं. काय संपले. तर बघा फ्रेंड्स, नवऱ्याची आई वरमाई आहे ही आज. हा वाव, मस्त दिसते बघा, छान दिसते. बापरे, यो यो यो. हाय फ्रेंड्स, तर बघा हा जास्त शायनिंग मारतोय. हे बघा याचा उतरलाय मेकअप, याला व्हॅल्यू नाही राहिली, कोण पोरी बघत नाही, काय नाही, भंगार भुंगार.
नवऱ्या मुलाची मुलाची बहीण नवरी मुलीचा भाऊ. हा, तुम्ही पाठी उभे राहा दोघांनी. हो मामा, या मागे. डोक्या हात ठेवा त्यांच्या.
जरा तो डोळ्यावरचे केस बाजूला कर. अरे मावशी असं कर. हा हा. हाय फ्रेंड्स, माझी बहीण बघा बघा बघा, हे बघा. कसली भाजी आहे ही? आणि ती ए ह्याला भात द्या, भात द्या, मोप द्या. अरे स्टार्ट नव्हता व्हिडिओ. थोडंच थोडंच हे काय जी, अरे यार खूप झालं. राईस, जिरा राईस थोडासाच एकदम साईडला द्यायचा होतास. आता राहू दे राहू दे, त्याच्यावरच करी. करी कसली आहे? थोडीशी वाढ व्हाईट वर. हा हा बस, जागा नाही रे, इकडे स्टार्टेड आहे. चल चप्पल नाही काढायची असतात. हाय फ्रेंड्स, तर बघा ह्या मुलाला बघितलं काय मगाचपासून येतोय. ह्याला बघा, जेवला ना. हा
दीदी
हाय फ्रेंड्स, तर बघा इकडे सलाड आहे. टाक लोणचं, टाक लोणचं टाक, माझा हात दुखलाय.
कोण आहे? माझा मामा कोण आहे?
तो मामा आपल्या गावातलाच आहे. फ्रेंड्स आमचे काका आहेत हे बघा कसे बोलतात. बघा फ्रेंड्स आमच्या काकांना बघा, हे आमचे काका आहेत. त्यांना ना व्हेज आवडत नाही, मला माहिती आहे मनातलं त्यांच्या. व्हेज आवडत नाही, ते नॉन व्हेज खाणारे माणसं आहेत. पण आता काय करणार. काकांना दात आहेत का बघू जरा, ही करा काका. <laughs> आहेत आहेत. तर बघा आमचे कैलास दादांचा मुलगा, असं वाटतं आर्मी मॅन. आणि ते आता आईस्क्रीम खायला उभा आहेस की जेवायला? हा
मम्मा घे उचल.
ही बघा आईस्क्रीम. कोणता फ्लेवर आहे? कोणता? अरे यार माझा बघा माझा तीन नंबरचा भाऊ हा जरा बिझी आहे, म्हणजे कसा आता सेटिंग लावतोय कुठंतरी. हे बघा ह्याची आजची ड्रेसिंग बघा, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट. तर काय म्हणणं आहे तुमचं? लवकर लग्न होऊ द्यायचं.
होणार होणार.
होणार होणार. आणि इकडे बघा पाठीमागे दोघ जण आहेत. ए भूषण इकडे बघा, याच मध्ये. हा फ्रेंड्स बघा, आता आम्ही सगळे जेवले वगैरे, आता आईस्क्रीम पण डबल बारी झालेली आहे.
तर बघा फ्रेंड, इकडे सेल्फी पॉइंट पण आहे, खूप छान सेल्फी पॉइंट. आणि इकडे बघा भूषण बघा आमचा, आणि असं हे डेकोरेशन सुद्धा आहे.
फ्रेंड्स, आता प्रेझेंट पॉकेटसाठी इथे लाईन लागली आहे. आहेर द्यायचा आहे नवर नवरदेवाला.
तिला पाहिजे हिरोईनचा.
इथं बघा ताई ताई.
मोबाईल कुठला चांगला येतोय?
खारट बिरट खारट खारट आणली वाटतं. मीठ टाकून आणलाय. मीठ टाकला सुरज बघ, मला सांगते मीठ टाकलं तर बोलते ह्याच्यात. ए.
आता सगळ्यांना करा मला सबस्क्राईब. आम्ही सुरजच्या मावशीची मुलगी आहे.
आमच्या दीदीला घ्या.
हाय कर हाय.
हाय कर.
बघा सासूबाई तयारीत आहे, कमरेवर हात घेऊन सुनबाईला न्यायला. हा हा काय तोरा.
विटेवरी उभा हरी.
नाही नाही, सासूच तयार आहे सुनेसला न्यायला. हा हा ए नालेक सोड, अरे नको घालू.
हाय करा आई, हाय करा.
हा चला चला.
चला ताई, ताई कसली ही ताई, पोरगी माझी ताई.
अरे अरे माझं पदर. नाही नाही
लावत नाही रिसेप्शनच्या वेळी, नाही लावत, नाही लावत, नाही लावत. मी बघितलंय, मी बघितलंय. हे सोनी, हे लावत नाही ना रिसेप्शनला जाताना घरी, नाही लावत.
हा बाशिंग लावतात, बाशिंग हे वरचं काढू हे.
बाशिंग लावतात फक्त. हे काय टोप काढ, हा काढ काढ.
हा काढा.
टोप नसतो, टोप नसतो. मला आठवलं आता.
टोप नाही बाशिंगच, मी तेच बोलली दिनू मामाला.
हा बाशिंग, बाशिंग असतो फक्त,
हा बा, हा फक्त बाशिंग बांध वरचा.
तेच बोललो.
तिला पण लावा ना.
फॅशनाची माणसं बघताय, फॅशनाची माणसं बघताय. असू दे घे, कॉमेडी थोडी. ठीक आहे. मी बघत नाही, तोंड बघत नाही माहिती आहे.
हा
मी ट्रान्सफर कर तिकडं.
अरे ती तिचं बाशिंग कुठं आहे तिचं?
हो जाणार असेल. कोण आहे बसमध्ये जाणार? मावशी आहेत आहेत, भरपूर आहे. नंतर कोणतरी राहावं.
गप रडू नको.
बस, बस, बस.
डोकं दुखेल,
हा, बरोबर आहे.
अगं डोकं दुखेल तुझा.
गप, डोका दुखेल. गप रा, गप मोठी बाई गप. चल. तू माणसासारखी वाद गा, असं काय करते?
बोल ना गाणं, बोल बोल. खरवाडलेल्या.
नवरा आयलाय.
मला वाटलं भूषणची बायको रडल तर भूषण पण रडल पेपरा वाचून. बोलतोय माझ्या बायकोला रात्रीचं टोप घासावं लावलं ना, मी पण घशीन बिनलाज.
तुम्ही पण बघून ठेवा.
चला आपल्याला ट्रेननी जायचं.
जाऊ दे जाऊ दे.
फ्रेंड्स, तर माझ्या
पोरगी झाली नाही, हा बघा झालाय.
टकला पडला बघा. हा रोहित जोशी, रोहित जोशी व्लॉग जर तुम्ही बघत असाल तर सबस्क्राईब करा
एकोणीसशे साठ पासून बनवतोय.
नक्कीच मॉनिटाईज झाली पाहिजे लवकर चॅनल आपले.
नक्की. लवकर चॅनल मॉनिटाईज झाली पाहिजे.
बॉन्ड का त्याचा एकोणीसशे साठ.
आणि भावाला मुलगी झालेली आहे,
देणार देणार पार्टी आता.
पार्टी नाही देत आहे भाऊ. आज चायनीज दिला तर खूप बरं होणार.
नाही नाही, शनिवार आहे आज.
चालतं, आम्ही शनिवारचे रावण आहोत. आणि हा आमचा भाऊ प्रशांत पाबरकर.
श्रीशैलच्या लग्नाला, ए श्रीशैलच्या लग्नाला.
अडाणी अडाणी अडाणीचा भाव,
अडाणी नाही, अडाणी नाही आहे भाऊ आमचा, शिकलेला आहे खूप.
अडाणीचा भाव आहे.
जर कोण मुलगी इंटरेस्टेड असेल तर please contact me, contact me.
Very good very good.
हा
अंबानीशी कॉन्टॅक्ट करून देणार आता. अडाणीचा भाव बोलले. हे चालेल, झालं का?
बोल ना. एक मिनिट थांब.
हा जावा जावा. तर बघा फ्रेंड्स, नवऱ्याची गाडी आता चाललेली आहे आणि आपण इकडनंच बाय बाय करूया सगळ्यांनी, कारण पाटीच रेल्वे स्टेशन आहे, आम्ही आमच्या घरी जाणार आहोत.
एक मिनिट थांबा जरा.
बस नाही जायचं.
हा नाही, ट्रेननी जायचं.
हे काय बोलते दादा बघ.
हो येतोय.
फ्रेंड्स, झालेलं आहे शुभ कार्य, लग्न झालेलं आहे, नवरा नवरी चालले. आता आम्ही काही वरातीला जात नाहीत आणि आपण आता आमच्या घरी चाललेलो आहोत. आणि हे सगळे माझे भावंड हे पण आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत.
बाय फ्रेंड्स, तर निघालो आता घरी जायला. लग्न कार्य छान झालेलं आहे, पण घरी जाताना भेटली खूप गर्दी ट्रेनमध्ये, तुम्हाला दिसतच असेल. कशी बशी मुलीला जागा करून दिली आहे आणि फोर्थ सीटवर बसवले, कारण गाडी आहे कर्जत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर तरी पण सब.